बांधले बाहेर नंतर ते झाड जुडाचा माणूस कुठे गेला काय माहिती, सारखा दारू पडेल राहतो सारखा, नुसता दारू पिऊन झोपत इकडून तिकडून. ते घरचे काम कळा ना का लोकाला, कामाला दम नाही आणि या माणसाला दारू प्यायला दम नाही, असं वैताग आणलं बाई. ते एक भाऊ आहे त्याचं वाला तिकडं पुण्याला, तो देतो पैसे ना पितो दारू, तर कामात लक्ष नाही ना. भाऊ बी द्या नुसतात पैसे देतो जातो, पैसे देतो जातो. माझ्या नवऱ्याला काही अक्कल नाही, पैसे सासून ठेवायचे ना, ते पैसे दिले की नुसतं दारू पिऊन येतं, आणखी मला त्रास देतो, मारहाण करतो. कायच करा बाई आता. माझ्या देराला म्हणा मीच पैसे मागत जाईन, माझ्याकडे द्यायचा म्हणा, माझ्या नवऱ्याकडे नका द्यायचो पैसे, ते नुसतं दारूत वाया घाल. माझ्याकडे तरी दिले तर मी संसाराला ना हातभार. काय सांगा.
बकुळे, अ बकुळे,
आले का?
काय करू राहिली?
आले ना तुम्ही दारू ढोसून परत?
हा.
तुम्ही ना आवाज सुधरा ना, सुधरा ना, आवाज जर सुधरा ना तुम्ही. हा काय सारखे दारू दारू, कोण दिले पैसे?
पैसे मा भावाने दिले होते.
हा, तुमचा भाऊ तसाच आहे, तुमच्यासारखा नुसता पैसे देतो. अहो तुम्ही पैसे वाया घालून राहिले, आपल्या संसाराला लावा ना पैसे तुम्ही,
हम्म. मा भाऊ कामाला आहे माहिती आहे ना तुला?
मग फायदा करून घ्या ना.
काय फायदा करते मला? तो 10 रुपयाला पैसे देते मा भाऊ.
अहो तो दारूला नाही देत, त्याला वाटत घरात काही कमी पडला तर तिथं वापर करा.
हा. काही नाही काही नाही, घरात सगळे तो आक.
अहो काय सगळे काय नाही.
हम्म.
हा तो आपल्याला घर खर्चाला पाहिजे तो तुम्ही नुसते दारू ढोसी द्या.
घर खायचं नाही देतो.
मग
मला 10 रुपयाला देतो. दर महिन्याला येतोय तो.
अहो तुम्ही हे माय बापांना ना मला नशीब फोडलंय, असं बैल माय गळ्यात दिला घालून बी एवढा. तुम्ही ऐका बर का, हा
हे बघ, डोक खाऊ नको मावाला.
याच्यानंतर जर तुम्ही दारू पिल ना, मी तुम्हाला तिकडे नेऊन सोडून पुढे बी, आणि तुमच्या भावाला सांगा ना की याला येऊ नका घरी.
नेऊन सोडी मग तुका मालकी नाही का मावाली?
मालकीन मी कवर तुम्हाला सांभाळू?
हा?
हा तुम्ही काय काम करते घरात?
मी काहीच करणार नाही, तू कर.
वावरात करत नाही घरात, मग मला कामासाठी आणले का?
तू कर. हा, मा भाऊ पैसे देतो मला, तो भाऊ देतोय का मला पैसे?
अहो तुमचा भाऊ देतो म्हणून तर हे चालू आहे ना सगळं, नाही तुम्हाला कोणी चिरत?
हा. हा.
हा साऱ्या गावात लोक थुकू राहिले आपल्यावर.
तुम्हाला कोणी हा चुकतील ना.
त्या बकुळीचं नवरा दारू पितो, बकुळीचं नवरा दारू पितो.
हम्म.
मला गल्लीन सुद्धा बाया नाव ठेवत्या.
हम्म.
जर वाटू द्या काही.
मग दुसरा करते का नवरा?
काय मला नाही करायचं नवरा, मी एकालाच वैतागले.
हा, मग तेच.
हा आता काय
आता काय जी भूक लागली.
मग काय कुठून आणायचं खायला? आहे का गोड तेल घरामध्ये? हा त्याला दारू पैसे दिले तुम्ही दारूच घातले ना, मग घरात गोड तेल आहे का?
हा. कर बिगर तेलाचं कर भाजी.
हा बिगर तेलाचं कर, मी नाही कमी.
कर बिगर तेला कोळे तू अशी करती.
मग तुम्ही ना दारू नका प्यात जाऊ, सुधरा ना जर सुधरा ना.
हा हा.
हा काय होतं दारू पिल्या ना?
हा.
माझ्या डोक्यात आहे ना जात नाही दारूशिवाय.
अहो काय जात नाही काय नाही, असं ना आपल्या संसारात वाटोळं होईल सर.
हं. जाऊ दे हो दे.
लवकर मारशाल तुम्ही, तुमची लिव्हर खराब होईल.
मी आता बिगा ओपील, आता बिगा जमीन ओपील मी आता 10 रुपयासाठी.
कायला दारू प्यायसाठी? हो
होणार नाही तुला काहीच.
मग मला हे काय नाही कामाधंदे करायला आणलं का तुम्ही?
हा, तुम्हाला जीव लावित नाही ना.
हा मी तुम्हाला जोडीला, हा माझ्या जागी कोणी असत निघून गेली असती.
हम्म. तू म्हणले का सकाळचे कुठे गेले का हो तुम्ही आताशी आले?
मला माहिती तुमचा ठेपा कुठं राहतो दारू प्यायचा तिथंच, बाकी काय आहे नाही तुम्हाला.
हम्म. पाहू 100 रुपये दे.
आता कुठून देऊ मी पैसे?
दे 100 दे.
माझ्याजवळ नाही पैसे ना अडके.
ये असं तू आता पैसे मागले तू देत नाही, त्याच्यामुळं मला महाभाऊ पैसे देतो मग.
आता माझ्याकडे काय पैसे अडके नाही, तुम्ही झोपून घ्या इथं. मला नका सांगू जा तिकडे, पैसे बिशे काही नाही, काही नाही माझ्याकडे.
हा बकुळे, बकुळे, हाय बकुळे, पैसे दे,
आम्ही कुठून देऊ पैसे? पैसे नाही माझ्याकडे.
100 दे.
आता तुम्ही आता माझ्या मागं लागला बरं का?
दे मला 100 दे.
नाही म्हणलं ना एकदा.
दे. हे बघ मा भाऊ जर आला ना मी त्याच्यावर 5000 रुपये देईल. हा परत मला सांगितलं नाही.
जा घ्या तुमच्या भावाकडून जा. हा तुम्ही स्पष्ट करा, पैसे नाही तुम्ही माझ्या लागू नका, मी चालले घरी जा.
एवढा बकुळे पैसे देत नाही तू. बर मा भाऊ येईल ना समजेल.
हा हा काय भाऊ येतो माहिती मला.
हा जाय बस तुम्ही इकडं मा भावाची वाट पाहत. हा येऊ दे. हा
हा.
काय भाऊ आला का?
हा,
कधी आला?
आत्ताच येऊच राहिलो ना.
हा
सुट्टी होती कंपनीला, त्याच्यामुळं आलो.
हा असं असं. भाऊ मला पैसे दे.
पैसे लागत आहे
हा 5,000 दे 10 रुपयाला. अरे इच्छा का मागितले बायको का 100 रुपये दिले नाही.
हा पैसे देऊ नका बरं का तुम्ही आता.
हा
का बरं?
काय पैसे नाही द्यायचे तुम्ही, पैसे देते ते दारू पितो माझ्या नवरा.
ए तू बाजूला बाया, मा भाऊ आहे.
कस काय?
हा डोकं
हा बा अजिबात नाही, काय नाही, मला घरात गोड तेल नाही.
हा
काय काय म्हणते तू?
तेव्हा तुम्ही पैसे घेऊ नका. अहो भाऊ,
काय म्हणते तू? काय म्हणते तू?
अहो भाऊ तुम्ही पैसे देते ते
अरे थांब थांब,
हा काय म्हणते?
दारू पिऊन येतो नुसता. हा
बरं थांबा थांबा,
हा
तुमचा भाऊ ड्युटीला येतो मग
ए थांबा,
भाऊ तू बाजूला, भाऊ तू बाजूला.
काय कस काय बाजूला?
नाही थांब,
त्या आईचे मसाड लावायचे. हा
बरं मी बघतो ना काय होतं.
अहो तो दारू पितो भाऊ, तुम्ही नका पैसे देऊ नसते.
हा हा
जाऊ दे, धरो.
हा दे.
भाऊजी तुम्हाला ना कळत नाही. तुम्ही काय साठी देता
1 2 3 4 5, हे 5000.
हा
एवढे पैसे काय लागत तुम्हाला? घ्या इकडं.
राहू दे राहू दे राहू दे,
हे बघ, तो भावांनी दिले, मा भावाने पैसे दिले.
हो भाऊजी ते नुसते दारू पिते.
हा
बस तुला नंतर काढतो. बस भाऊ बस, घे.
भाऊ भाऊ आहे माझा, कामाला आहे कंपनीत पुण्याला.
हा
हा का?
हा भाऊ मी येतो पिऊन.
अहो पैसे,
हा ये, हा हा चालेल चालेल.
हा तू ये गारका देऊ शेतीला. हा हा
अहो ऐका नका दारू पिऊ.
तुम्ही असे एवढे पैसे द्या, ते दारू पिऊन घेतो माहिती का?
तुला कळत नाही, एक तर महिन्यातून मला एकच दिवस सुट्टी राहती, जाऊ दे ना, पेऊ दे न मरू दे ना.
आपण मला मारहाण करता ना ते दारू पिऊन.
कुठं तुला माहिती नाही ते पैसे काल दिले मी.
आता पाणी तुम्ही देखत ते उचल माझ्या डोक्यात.
तसं ते गेलं नसतं इळमाळ इडा आपल्याला, तर त्याच्यामुळे अडचण झाली असती माहिती का? आता 5,000 दिले पण ते इळमाळ येत नाही, आता गावातच राहील.
ते नाही यायचं, पण आल्यावर जर पाहिलं.
आले पाहिलं म्हणजे काय पाहणार ते आता? ते सुधीत असलं तर पाहिन ना.
हा.
पण ते जमीन बिमीन ठेवली ना माझ्या जागेवर.
हा, सगळं व्यवस्थित आहे हो, त्यात बाकी काही नाही का?
प्याच्या नादाने टाकी निघून बघा, तू लक्ष ठेव, तुझ्या भरोश्यावर मी तिकडं पुण्याला राहतो.
नाही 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 नाही, मी आहे ना.
हा पाय बर का.
हा, मी आहे, मी सगळं लक्ष ठेवते.
हा एक बिघ्याला सुद्धा एक पांड सुद्धा विकून नको देऊ, नाही तर एखादा बिघा काढून टाकी ते.
अहो तुमचं सगळं व्यवस्थित आहे.
या दारुड्यांचे लय जोडीदार राहते का
मी माझ्या नवऱ्यामुळे राहतेच नाही तर तुमच्यामुळे राहते माहिती का?
बरोबर आहे ना. चल मग जाऊ दे आता, तो काही येत नाही, चल मधी मग. हा आपल्याला वेळ मिळाला मग गेल्यामुळं तो.
चल. हा.
बस येत. आता गाईंचं दूध किती चालू आहे?
आहे 10 एक लिटर जातो, एकच तर काय राहिल्या.
10 एक लिटर. हा नाही, 10 एक लिटर ना.
हा.
ते पैसे तुला देतो का तो का तोच घेतो?
अहो तो नुसतं दारू पितो, मला कायच काय देतो, काहीच नाही देत मला.
म्हणजे तुला सांगेल होतं ना मी, सोनं नाणं त्या दुधाच्या पैशावर करून घे.
नाही नाही, काहीच नाही, नुसती दारू.
हा नुसती दारू, त्याला काय जुमजत नाही का?
हा. नाही ना.
मला तर वाटतं ते आता दारूनच मरण बघा असं वाटतं. एवढी नाही पिऊन द्यायला पाहिजे, नसताना किडण्या बिडण्या खराब व्हायचं, तो लक्ष ठेवायचं ना.
मग काय, अहो, तुम्हीच पैसे देते.
पैसे देतो म्हणजे मी का बरं देतो मग पैसे, तुला सांगेल त्याचं कारण मी.
हम्म.
मग कुठं जायचं आता?
मग आता कुठं जायचं?
जात का रूमवर?
हॉटेलवर नाही जायचं का?
हॉटेलवर?
हा.
हॉटेलवर जमन मला काय.
ते येऊस तर एखाद्या हॉटेलला जाऊ, मस्त जेवण बिवण करू.
चालन चालन मग काय, आपण याला जाऊ ना, पंचवटीला जाऊ ना.
हा चला मग.
हा
अहो ते काय झालं माहिती का, मानावर असं दारू पिताना माहिती काही काहीच हाऊस नाही होत.
हा
मग तुमच्यामुळे मी थांबले इथं.
तुला तर म्हणलं मी पार कुठे नाही आला तयार आहे, पार 5 स्टार हॉटेलमध्ये.
हा मी काहून येते, तुम्ही उगा माझ्यावर ध्यान देते, वेळोवेळी येते म्हणून मी येते.
हा बरोबर आहे ना मग. आणि माझा एवढा विश्वास आहे, मी पुण्याला तिकडे बिंदास राहतो म्हणजे कोणामुळे राहतो?
तुम्हाला जीव लाव. हा तेच ना.
तुझ्यामुळेच राहतो का इकडं सगळं तू व्यवस्थित माझ्या वाट्याच्या जमिनीला त्याला हात नाही लावून देणार आणि तुमची ऐकणार नाही. व्यवस्थित वडीपारची जमीन आहे, व्यवस्थित राहू द्या, लक्ष द्या, बरं आहे का नाही?
हा
आणि त्याला थोडे द्यायचे 10-20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये असे.
तुम्ही सारखे पैसे पाठवता,
मी जरी पाठवले तर मग त्याच्यातून तो काढून घ्यायचे, नंतर मी निघून गेलो.
देतच नाही ते, हातच लावतात.
त्याला असं नको वाटायला का भाऊ मला पैसे देत, इच्छा सांगण्यावरून देत नाही.
हम्म.
मला आलेलं द्यावाच लागेल दर महिन्यात त्याला 5,000.
हा ना.
हा आता पुढल्या महिन्यातच.
वापस पुढल्या महिन्यात का?
हा हा मग
मग मला साड्या घेऊन येशाल ना? हा.
काय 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 करत होती?
काय? काय नाही, मी त्यांना सांगत होते गाईचं दूध एवढं निघत, अजून आपल्या शेतीची सगळं चालू आहे व्यवस्थित.
मग एवढं फार का मांडीला हात लावून बसतो ना हा?
अहो, तुमचाच भाऊ आहे, लहान भाऊ आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
हा.
म्हणजे पैसे पैसे कुठे?
काच पाहिजे.
पैसे काय केले?
उधारी भरली माझ्या दारूची.
उधारी?
हा.
अहो, एवढे पैसे तर उधारी केली ही.
हा.
बाकी पैसे.
भाऊ काय रे?
काय नाही, हेच तिला सांगत होतो, सगळ्या शेतीवर लक्ष राहू दे, गाईचं दुधाचं पेमेंट व्यवस्थित तुम्ही दोघं राहा.
हा.
महिन्याच्या महिन्याला तर मी 5,000 देतोच आहे ना.
हा.
आता मला कंपनीतून फोन आला, मी चाललो आता ड्युटीवर, तुम्ही बनाटे आला, कारण तुम्ही आता सुधारायचे नाही.
हा. नाही.
हा.
हा, तुझा आहे आता.
हम्म.
पैसे द्या, पैसे द्या.
काय? काय काय बोलत होती तू?
अहो, काहीच नाही, मी सांगत होते त्यांना.
सांग पटक्यान.
ऐका बरं का, तुम्ही असं मारहाण करता ना मला.
म्हणजे मी त्याच्याकडून दारूला पैसे घेतो म्हणजे तू हा फायदा उठवला का?
काय जा, अहो, मी फायदा काय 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 केलं मी?
मग तुला मध्ये वाचायची काय गरज होती?
जा तिकडं, मी चालले वावरामध्ये.
हा? चे आईला म्हणजे मला हा दारू प्यायला भाऊ पैसे देतो. हा, बायको त्याच्या संग गप्पा मारायची. हा, अरे ती आईला हे नाटक चालू काय तवालं? हा, बरं थांब आता मी दारू बंद करतो आणि कसा भाऊ तुला जवळ बसतो मावाला मग पाहतो. हा बापुळे, आता कुठे गेली? हा बापुळे, हा आता कळालं मला तवालं. हा तुम्हाला खोड मोडली काय?
मग.
हा, दारुड्या नवरा म्हणते नाही का? बर, ते आज पाहिलं मी. काय तुझं घराची घरातच नाही केलं. पाहतो तू हा थांब आता.